नमस्कार, गुड मॉर्निंग. Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट 10 जून 2024 सकाळची स्थिती. आनंदाची बातमी अशी आहे की उजनी धरणामध्ये दौंड येथून मिसळणाऱ्या पाण्याची आवक ही वाढली असून ती आता 7954 क्युसेस इतकी झाली आहे. काल सायंकाळी 7 वाजता हा विसर्ग 6286 क्युसेस होता. यामध्ये वाढ होत आहे. उजनीच्या परिसरामध्ये होत असलेला पाऊस, याचबरोबर पुणे भागामध्ये भीमा खोऱ्यात होत असलेला पाऊस यामुळे दौंडची आवक ही आता हळूहळू वाढत चालली आहे. उजनी धरण हे वजा 57.31% अशा स्थितीमध्ये आहे आणि मागील 2-3 दिवसात झालेल्या पावसामुळे ते 2.5 ते 0.75% वधारलं आहे. मागील 24 तासामध्ये 1% पाणी उजनी जलाशयामध्ये वाढलेलं आहे. मागील 24 तासामध्ये उजनीच्या पाणलोट क्षेत्रात अनेक ठिकाणी पावसाची नोंद आहे. भीमा खोऱ्यातही पावसाला सुरुवात झाली आहे. भीमाशंकर भागामध्ये 9 मिलीमीटर, खिरेश्वरमध्ये 30 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. याचबरोबर खंडाळा येथे 82 मिलीमीटर पाऊस आला आहे. पवना प्रकल्पावर 12 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आंध्रा धरणावर 5 मिलीमीटर, कासारसाईवर सुद्धा पावसाची नोंद आहे. घोड प्रकल्पावर 50 मिलीमीटर पाऊस झाला आहे. मागील काही दिवसात घोड प्रकल्पावर सतत पाऊस पडतोय. चासकमान धरणावर 25 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर आळंदी परिसर असेल, अन्य भागामध्ये सुद्धा काल पावसानं चांगली हजेरी लावली आहे. उजनीच्या आजूबाजूला पावसाची नोंद आहे. करमाळ्यामध्ये माढा येथे 33 मिलीमीटर, करमाळ्यामध्ये 15 मिलीमीटर पाऊस झाला आहे. याचबरोबर भिगवण, पारगाव याही भागामध्ये पाऊस नोंदला गेला आहे. पारगावला 17 मिलीमीटर पावसाची नोंद आहे, तर भिगवणला 24 मिलीमीटर पाऊस नोंदला गेला आहे. उजनी धरणातील एकूण पाणीसाठा जो आहे तो आता 32.86 इतका झाला आहे. उजनी धरणाचा प्रवास मृतसाठ्यामध्ये सुरू असून मृतसाठ्यासाठी 30.70 TMC पाणी यंदा वापरलं गेलं आहे. मागील 24 तासात उजनी जलाशयावर 3 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. या पावसाळी हंगामामध्ये 78 मिलीमीटर पाऊस नोंदला गेला आहे. दरम्यान बाष्पीभवनाचं प्रमाण आता कमी झालं आहे. मागील 24 तासामध्ये 4.35 मिलीमीटर म्हणजे 0.39 दशलक्ष घनमीटर हे त्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलं आहे. दुसरी बातमी म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पावसाची नोंद आहे. आष्टी धरणावर 48 मिलीमीटर, माळशिरसमध्ये 31 मिलीमीटर, याचबरोबर आजूबाजूच्या भागात आणि पंढरपूरलाही रात्रभर काल पाऊस सुरू होता. त्यामुळे आता उजनी धरण हळूहळू प्लसकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतंय.